नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. मतदार जागृतीसाठी मानवी साखळी, अकोलेकरांना सहभागाचे जिल्हाधिकाऱ्यांचे आवाहन. जिल्ह्यात दहा हजार विद्यार्थी घेणार एकाच वेळी शपथ. मतदारांमध्ये निवडणूक प्रक्रिया व मतदानाबाबत जागृती करण्यासाठी जिल्ह्यात ठिकठिकाणी दहा हजार विद्यार्थी एकाच वेळी प्रतिज्ञा घेणार असून स्वीप अंतर्गत या उपक्रमाचा मुख्य कार्यक्रम लाल बहादूर शास्त्री क्रीडांगण येथे दिनांक एकोणवीस एप्रिल रोजी सकाळी साडेसात वाजता होणार आहे. यावेळी भव्य मानवी साखळीतून अकोला जिल्ह्याचा नकाशा साकारण्यात येणार आहे. निवडणूक निर्णय अधिकारी अजित कुंभार, स्वीपच्या मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहतील. मुख्य कार्यक्रमात दोन हजार विद्यार्थी सहभागी होणार असून प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी स्वतंत्र कार्यक्रम याचवेळी होणार आहेत. संपूर्ण जिल्ह्यात दहा हजाराहून अधिक विद्यार्थी एकाच वेळी शपथ घेणार आहेत. मानवी साखळीबरोबरच मैं भारत हूँ या गीताचे प्रसारणही यावेळी होणार आहे. अधिकाधिक नागरिकांनी या उपक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन जिल्हाधिकारी श्री कुंभार यांनी केले आहे. या उपक्रमासाठी विविध शाळा, महाविद्यालयाचे सहकार्य मिळाले आहे. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.